या बुलेटिनचे प्रायोजक आहेत गांधी रिसर्च फाउंडेशन. नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटलचे super Fast Bulletin. चंपाषष्ठी निमित्त jalgaon शहरातील खंडेराव महाराज मंदिर येथे जागरण गोंधळाचा कार्यक्रम संपन्न झाला. सकाळपासूनच या ठिकाणी भाविकांनी तळी भरण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी हळदकुंड आणि भंडारा उधळून प्रार्थना करण्यात आली. महापालिकेचे जुने पाईप चोरी प्रकरणी दाखल गुन्ह्यात माजी विरोधी पक्षनेता सुनील सुकडू महाजन यांच्या अटकपूर्व जामिनावर 11 डिसेंबर रोजी कामकाज होणार आहे. सुनील महाजन हे गुन्हा दाखल झाल्यापासून शहरातून पसार झाले आहेत. उच्च शिक्षित तरुण सुवेग कुलकर्णी व संकेत पाटील यांनी एरोफोनिक तंत्रज्ञानाचा वापर करून औषधी गुणधर्म असलेल्या काश्मीरी केशर शेतीचा प्रयोग jamner शहरात यशस्वी केला आहे. विशेष म्हणजे कुठलेही प्रशिक्षण न घेता स्वतः अभ्यास करून हा प्रयोग यशस्वी करून दाखवला असल्याचे त्यांनी सांगितले. घरपट्टी भरणा केला नाही तर नळ संयोजनासह जप्तीची कारवाई केली जाणार असल्याचे jalgaon महापालिकेचे आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांनी कळवले आहे. महापालिकेच्या घरपट्टी थकबाकीदारांना आपली घरपट्टी तात्काळ भरण्याची सूचना देण्यात आली आहे. थकबाकीदारांसाठी दरवर्षी लागू होत असलेली अभय योजना यंदा लागू होणार नसल्याचे आयुक्तांनी स्पष्ट केले आहे. Amalner तालुक्यातील दैवत फाट्याजवळ ओमनी गाडी आणि मोटरसायकलचा शनिवारी रात्री भीषण अपघात झालाय. अपघातात मोटरसायकलवर असलेल्या तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर ओमनीमधील 4 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
या होत्या काही विशेष घडामोडी. यासह इतर बातम्या पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.